महावितरणचे खासगीकरण धोरण आणि फ्रँचायझीकरण विरोधात महावितरणचे सर्व कर्मचारी आज एकवटले. महाराष्ट्र वीज कामगार अभियंता संयुक्त समितीच्या माध्यमातून आपल्या विविध मागण्यांसाठी कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर एक दिवसाचा राज्यव्यापी लाक्षणिक संप करण्यात आला. या संपात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तांत्रिक कामगार संघटना, वर्कर्स फेडरेशन आणि सबऑर्डिनेट्स इंजिनियर्स असोसिएशन अशा तीन संघटना सहभागी झाल्या आहेत.
वीज क्षेत्राचे खासगीकरण, फ्रँचायझीकरण याविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातल्या 6 वीज संघटना राज्यव्यापी लाक्षणिक संप करतायत. सबऑर्डिनेट्स इंजिनियर्स असोसिएशन, वीज मंडळ वर्कर्स फेडरेशन, इंटक, क्षेत्रीय तांत्रिक कामगार संघटना, कामगार महासंघ आणि जैबुद्दीन तांत्रिक अशा 6 संघटना या संपात सहभागी झाल्या आहेत. सिंधुदुर्गातल्या 3 संघटना या संपात सहभागी झाल्या आहेत. या संघटनांच्या सुमारे 750 कर्मचाऱ्यांनी कुडाळ इथल्या अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक संप केला. जिल्हाभरातून हे कामगार कर्मचारी या संपात सहभागी झाले होते. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, कामगार एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. विविध घोषणा लिहिलेल्या टोप्या संपात सहभागी झालेल्या कामगारांनी परिधान केल्या होत्या. संघटनांचे लाल पिवळे झेंडे संपाच्या ठिकाणी फडकत होते. संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून उपस्थित कामगार बांधवांना आपली भूमिका समजावून सांगितली. फायद्यात चाललेल्या वीज मंडळाला फ्रँचायझीच्या दावणीला बांधायचं आणि खाजगीकरणाचा एक कुटील डाव रचायचा असं शासनाचं धोरण आहे आणि त्याविरोधात संपूर्ण राज्यातले वीज कामगार एकत्र आलेत. सोमवारी लाक्षणिक तर 8 आणि 9 जानेवारीला देशपातळीवर संप करून शासनाचं लक्ष वेधणार असल्याचं वीज मंडळ वर्कर्स फेडरेशनचे राज्य पदाधिकारी प्रदीप नेरुरकर यांनी सांगितलं.
राज्यव्यापी संप आज आहे आणि उद्या 7, 8, 8, 9 पासून देशव्यापी संप आहे. त्याची भूमिका जर मांडायची निश्चितपणे असेल तर वीज क्षेत्रात असलेल्या असंख्य मागण्या ज्या आहेत त्यापेक्षाही वीज क्षेत्रावर येत असलेला हा दबाव, शासनाचा दबाव असेल किंवा उर्वरित चुकीच्या व्यवस्थापन पद्धतीचा दबाव आहे, तो टाळण्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज क्षेत्रातील 6 प्रमुख संघटनांचं जे एकत्रीकरण आमची संयुक्त कृती समिती आहे, त्याच्यात सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन, त्याच्यानंतर वीज मंडळ वर्कर्स फेडरेशन, क्षेत्रीय तांत्रिक कामगार संघटना, इंटक, कामगार महासंघ आणि जयरुद्दीन तांत्रिक अशा 6 संघटना एकत्रितपणे गेल्या 5-6 वर्ष या संदर्भात लढतायत. असं काही आजच ह्या संपाचं उद्दिष्ट ठेवून केलं नाही. आणि संप जेव्हा करत असतो त्यावेळी विचार असतो की व्यवस्थापन टिकणं, वीज क्षेत्राचं प्राबल्य आणि वीज क्षेत्राची प्रगती होणं. परंतु आमच्या दृष्टीने संघटनात्मक आम्ही जेव्हा बघतो तेव्हा लक्षात येतं की हे प्रगती थांबलेली आहे, खुंटलेली आहे. एक तर आंतरराष्ट्रीय कामगार धोरण जे आहे त्याला सर्वसमावेशक भूमिका आपल्या देशपातळीवरच्या शासनाने घेतली आहे आणि भांडवलदार हितासाठी जी यंत्रणा राबवली जाते आणि कामगार चळवळ नष्ट करून टाकायची, म्हणजे औद्योगिक क्रांतीच्या अगोदर जशी वेठबिगारी होती तशी वेठबिगारी करायची. कारण सर्वांनाच माहित आहे की या वीज क्षेत्रात असू दे, ST असू दे किंवा सार्वजनिक क्षेत्रात असू दे, 40 ते 45% आउटसोर्सिंग निर्माण झालेले आहे. त्याच्यानंतर वीज क्षेत्रानंतर त्याच्यापेक्षा मोठा कर केलेला आहे की कोणती गोष्ट आहे की फ्रँचायझी करणं. अतिशय फायद्यात चाललेल्या या क्षेत्राला फ्रँचायझीच्या दावणीला बांधायचा आणि खाजगीकरणाचा एक कुटील डाव रचायचा आणि त्याला सेंट्रलमध्ये कायदे, कामगार कायदे इतके विचित्रपणाने बदलले जात आहेत की जेणेकरून कामगाराला स्वतःला न्याय्य हक्क कोणाला मागताच येणार नाही. आणि या सगळ्याचा संदर्भ घेत असताना फ्रँचायझीची काय गरज आहे? ज्या फ्रँचायझी घेतल्या त्या यशस्वी झाल्यात का? यशस्वी झाल्यात तरी सुद्धा त्या यशस्वी होत असताना पूर्वीची जी थकबाकी आहे मंडळाची किंवा त्यानंतर कंपनीची वसूल झाली आहे का? नाही. जेणेकरून वेगवेगळ्या राजकीय भांडवलदार निर्माण व्हायला लागले आहेत. मग त्याच्यात आमदार खासदारांचाही समावेश आहे. मी तर आणखीन एक पुढे जाऊन म्हणतो की आता अस्तित्वात असलेल्या कामगारांचा प्रश्न, कामगार रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्त कामगारांचा प्रश्न आणि होऊ घातलेल्या तरुण पिढीला नवीन जॉब मिळण्यासाठी जो कामगारांचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर 1993च्या दरम्यान जवळजवळ 1,02,000 पर्यंत संख्या असलेल्या कामगारांची संख्या असलेल्या वीज क्षेत्राची, महाराष्ट्र राज्य विद्युत क्षेत्राची अशी अवस्था झाली आहे की कायम कामगार 60-62 हजारच्या घरापर्यंत खाली आलेले आहेत. अशा स्थितीत लोकांची मागणी वाढली आणि कामगार कपात झाली आहे. आणि अशा वेळी फक्त यंत्रावर चालणाऱ्या गोष्टी, मी मान्य करतो की औद्योगिक क्रांती झाली त्यावेळी कामगार कपात झाली पण ती सीमित होती, पण इलेक्ट्रॉनिक्स क्रांती झाल्यानंतर या क्रांतीचा असा अर्थ निर्माण होईल की उद्या कोणतरी एक भांडवल एक बटन दाबेल आणि सगळी विद्युत व्यवस्था चालू करेल. परंतु उर्वरित ज्या ह्या जगात जन्मलेले जे कामगार आहेत, कष्टकरी आहेत, त्यांच्या भावनांना काही किंमत आहे की नाही? हेच करत असताना आता आपण एक साधं उदाहरण जर घेतलं तर लक्षात येईल की ST हे 2 पॅसेंजरसाठी सुद्धा आपल्या इंटरनल भागात रात्री अपरात्री फिरत असते, की असं विचार करत नाही फायद्या तोट्याचा. तसंच वीज क्षेत्रातले आमचे कार्यक्षेत्रात काम करणारे कामगार हे अतिशय दुर्गम अवस्थेत असलेल्या आदिवासी भागात सुद्धा एका मीटरसाठी सेवा पुरवत आहेत. प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर या सेवा अबाधित राहतील का? मग जनतेसमोर होऊ घातलेले हे अडचणींचे प्रश्न जे आहेत ते समाज धुरीनी म्हणणारे राजकारणी आहेत, त्यांना समजत नाहीत. त्याच्यानंतर पेन्शनचा महामोठा प्रश्न आहे. हा प्रश्न लक्षात घ्या की 5 वर्ष जॉईन झाल्यानंतर तो आमदार किंवा खासदार हा छत्रपती झाल्यासारखा त्याची पेन्शनची व्यवस्था करून मोकळा होता. किंबहुना त्यांच्या पेन्शनमध्ये काही स्टार वाढवले जातात.
किंबहुना त्यांच्या कुटुंबियांना वेगवेगळ्या मिळणारी जी माध्यमातल्या ज्या सोयी सवलती आहेत त्या वाढवल्या जातात आणि सातत्याने 30-35 वर्ष एसटीची सेवा केलेली, वीज क्षेत्रात सेवा केलेले आपण जे कामगार आहोत ते रिटायर झाल्यानंतर त्यांना जीवनमान जगण्याइतकी सुद्धा पेन्शन मिळू नये याच्यासारखं दुर्भाग्य कुठचं नाही. मी पडेल आम्हाला हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून मी मुद्दाम पुन्हा सांगतो की रिस्ट्रक्चरिंगच्या संदर्भात, रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय? या सगळ्या व्यवस्था व्यवस्थित चालण्यासाठी आम्ही नियोजन करतो. खरं म्हणजे रिस्ट्रक्चरिंगसाठी आमची मान्यता आहे, पण रिस्ट्रक्चरिंग योग्य होण्यासाठी मान्यता आहे. एका क्षेत्रात हजारो ग्राहक असतील तर त्या अनुषंगाने तिथे कर्मचारी सुद्धा उपलब्ध झाले पाहिजेत, ह्याच्यासाठी रिस्ट्रक्चरिंग झालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय कामगार धोरण आणि भांडवलदारांना पुरावा देणारं धोरण जे भारताच्या शासनाने अंगीकारायचं ठरवलं आहे त्याचा निषेध म्हणून उद्यापासून राष्ट्रीय स्तरावर वागणाऱ्या आयटक असू दे, सीटी असू दे, एसीच्या संघटना आहेत, एफई आहे, अशा वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांचा एकत्रित 2 दिवसात संप आहे. मला तर अशी बातमी लागलेली आहे की जे लोक राष्ट्रीय ॲफिलिएशनवर नाहीयेत किंवा राष्ट्रीय संलग्नता नाहीये तरी सुद्धा त्यांनाही मतं पटतात, अशा संघटनेच्या उर्वरित संघटना आमच्या सर्व संघटना त्या 2-3 दिवसाच्या संपात निश्चित सहभागी असणार आहेत. मी माफ करा की ग्राहकांना याचा त्रास होईल. कधीही वीज कामगार हे आपल्या क्षेत्रात काम करत असताना लाईट बंद व्हावी आणि ग्राहकांना त्रास व्हावा आणि आपल्या इच्छेचं साध्य व्हावं अशी मागणी आपली कधी नसते. पगारवाढीसाठी संप आहे का आज? नाही. आज संप जो आहे तो ग्राहक, वीज क्षेत्र टिकवणं आणि कामगार चळवळ टिकवणं ह्या 3 गोष्टीसाठी जर असेल तर आमची अशी मागणी नसते.
या संपात प्रदीप नेरुरकर यांच्यासह श्रीयुत मणेरीकर, श्रीयुत मुंडले, V K. Pawar, Nilesh Raul, RJ. Thakur, Jitendra Prajapati, Mahesh Gondhalekar, Satish Naik, Shriyut Baravkar, Alekha Sharbidre यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कामगार सहभागी झाले होते. Nilesh Joshi, Kokan Now, Kudal.